भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे वंदे मातरम.
मित्रांनो, ईशाला कोणतरी रात्री आवाज देत होता म्हणून घाबरून इथं आली आमच्या इथं झोपायला. काय बोलते? नाही, हा हा का नाही घाबरली होती ना? आता गॉगल घातलेला आहे, फुल रावडी बनायचं आपल्याला.
बोले रे आओ के उधर.
थांब रे. हा आओ क्या उधर? य य
गॉगल
साला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आपला हा एक दुसरा दिवस फार्म हाऊसचा. इकडे बघा, आता बघा नजारा बघा, पुरं डोंगर डोंगर फुल कर्जत, आपला काळजातलं कर्जत भाई. भारी आहे ना वेदर इकडचं, असं पाहिजे एवढा बास काय मस्त डोंगर डोंगर आहे. रा पावसाळ्यात झालं असतं ना अजून मजा आली असती मित्रांनो. इथलं बादल पण काहीतरी आहे, तो फार्म हाऊस आहे का काय का माहिती नाही. आता यांना ना आम्ही म्हणजे हे करून उठवणार आहे, त्यामुळे दाखवतो तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये. आणि हे लोकांना जेवण पण झाले ते बघा, रात्रीचं उरलेलं जेवण झाले चाले. हे बघा, हे बघा जेवण झाले.
मित्रांनो बघू शकता आता आम्ही माईक आणलाय आणि आता माईक त्याला कनेक्ट करून यांची मजा बघा. चल बाहेर चल. बाहेरून बोलतोय. अरे उठा उठा, दिवाळी आली, मोदी वेळ झाली, उठा
उठा उठा लवकर उठा, अठराशे रुपये झोपाय नाही दिलं, उठा की.
सारे जहां से अच्छा हिंदू सदा हमारा, सारे सारे जहां से अच्छा हम
आता वेदूची वारी मित्रांनो. आई कपडे वगैरे टाकले मित्रांनो.
अरे माहिती कपडे हिंदू सदा हमारा हमारा सारे जहां से अच्छा. अरे उठा उठा, दिवाळी आली,
बाबू
मोती स्नानाची वेळ झाली. ए बाबू, ए बाबू,
रिॲक्शनच नाही, रिॲक्शनच नाही.
विधाता पंजाब सिंध गुजरात
Maratha Dravid Utkal Banga Vindhya Himachal Yamuna Ganga Utkal जलधि तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे गाये तव जय गाथा जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे वंदे मातरम.
ए पांडुमॅन,
काय नाही ते शकते.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
अरे बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
मित्रांनो, ईशाला कोणतरी रात्री आवाज येत होता म्हणून घाबरून इथं आली आमच्या इथं झोपायला. काय बोलते? नाही, हा हा का नाही घाबरली होती ना फट्टू. तर आता मित्रांनो आम्ही सकाळ सकाळी म्हणजे सहा साडेसात वाजले आहेत आणि आता मी बॅट बॉल खेळणार आहे क्रिकेट. आणि बाकी सगळे उठलेत, कोणच नाही, फक्त ईशा झोपले, बाकी सगळे जागे आहेत. आता तुम्ही काय करतायत? मित्रांनो आता आम्ही पूलमध्ये जाणार आहे. सर्वांनी कपडे घातलेले आहेत. आम्ही खेळ खेळून झाला आमचा आणि आता ह्याच्या गाणी लावणार आहे. हे काय कुठे गेलेला चाल्या भेटला?
काय काय नाही घेतला, अच्छा नीलकटर नाही घेतला.
नेलकटर आणाय गेलेला. गाणी लाव, गाणी लाव आता.
गाणी अरे आहे ना.
अरे ते नको लावूच रे, गाणी लाव. सर येड्यासारखं वडत असू नुसता.
या हा
मला दे, मी बोलणार.
हॅलो हॅलो जनगण
ए तू दे
हॅलो
हॅलो
ते लाव, ते लाव, ते आम्ही तिकडे लावणार आहे.
हॅलो, हे लाव ना, हे लाव ना, यांनी काढलं बघा साल्यांनी.
तिकडं तिकडे लावते.
हॅलो हॅलो हॅलो. आता मित्रांनो बघू शकता मी आता जाणार आहे आता पुलामध्ये. पूलमध्ये जाऊन इथं उडी मारणार, पहिली उडी मी मारणार. मित्रांनी माझ्या बघा कसं हे केलेलं आहे, खाऊन रात्रीचं उरलेलं खाल्लेलं आहे मित्रांनो. ए बंद नाही झालं पाहिजे, हा बंद नाही झालं पाहिजे. हा असेच ब्लॉक केले पाहिजेत मित्रांनो. याला काय म्हणतात? कॅरी ऑन, कॅरोके.
कॅरिओके, कॅरिओके.
हा मित्रांनो, हा पोलीस देत ना मेरी जान. इथे एक टर्फ पाहिजे होता माझ्या मित्रांनो. अरे मंदार काय रे,
अरे म्हणणार काय नाही.
काय
साईबाबाचे गाणं लागलं.
ए मंदार बाईनी पहिली उडी मारलेली आहे, मी मारणार थोडी पहिली, पण साल्यानी त्यांनी मारलेला आहे. ए साल्या
ए थांब, बॉल घेऊन ये, बॉल.
पुलामधनं गेलो की
ए खिलाडी प्ल- बाद झालाय, बाद झालाय.
बाद झाला खिलाडी का बाद झाला?
हा पूलच्या बाहेर आला.
काय दादा? हो दादा, मस्त ना?
काय करा आला?
ए उडी मार, ठीक आहे व्हिडिओ, उडी मार.
तू उडी मारा.
ए डीके तू उडी मारायची पहिली, चापटून तुला नाही तर. ए तू उडी मार, मार उडी, चाप. ए काय बोलतो हा? माईकवर बोल. याला बा विटामिन डी घेतो मित्रांनो.
Rewards सब एक जगह. Clearly the obvious choice.
पता नहीं कौन लोग हैं जो नारी यू पी आई यूज नहीं करते.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा.
आता पावभाजी आलेली आहे.
घे तुम्हाला स्वराली
पावभाजी आहे ना का मिसळ आहे?
भाजी घे यातनं. मिसळ भाजी कुठे आहे?
मिसळ कुठे आहे? दाखव दाखव. हे काय
शेखर आता पण हा
हे मला एक प्लेट द्या ना तिकडे.
एक प्लेट ठेव, थांब तुला सर्व करून देतो.
A few moments later.
तर मित्रांनो, आम्ही फोटो शूटिंगसाठी किती ड्रेसिंग मारले बघा. वेदुबाईची ड्रेसिंग दाखवतो. वेदुबाई आमचा एवढा बादशाह दिसतो ना, इकडे इकडे इकडून चांगला दिसतो बाई.
मी हेच घालतो कपडे रे.
वेदुबाई एवढा एवढा बादशाह दिसतो ना, आय ला काय आहे, हे बघ, हे बघ, हे बघ, सॉक्स विक्स झालं माझ्या.
तुझ्या बर्थडेला पण हेच ड्रेसिंग मारलेली माहिती का? हा मग चार पाच वेळेला मी हे कपडे घालतो.
हा काय शेकूबाईची बघा, शेकूबाईने काय पण घातलेलं चांगला दिसतो.
दरवाजा लाव ना.
हे बघा.
आदित्य, दरवाजा लाव ना.
आहे भाष्य आहे पाटील पाटील हे.
हा हे दरवाजा बंद करा, दरवाजा बंद.
ए वेदू,
आणि काय हे पांडुमॅन बघा, हे बघ ह्याची पॅन्ट बघा, पॅराशूट
त्याला नको घेऊ आता.
ए कॅमेरा कॅमेरा बुरवता
हे भारी वाटत रे तुला.
पॅन्ट मी जरा वरती घेतले, पोटावर घेतले, ती पॅन्ट वरती घेतले.
हा
बुरो बुरो बुरवता. आपला एक मेंबर झोपलाय,
हा चांगली दिसतेस एकदम.
ए बंद कर, बंद कर जरा आदित्य. अरे वेदू,
त्याला कव्हर करा आपल्या व्हिडिओ मध्ये. फुल स्क्रीन टाइम
चिगी मॅन रात्री हे झोपले नाहीत. हा हा रात्रीचे तीन वाजता हे पूल मध्ये उड्या मारतायत मित्रांनो, काय येडे आहेत हे.
ए व्हिडिओ काढले वेदूच्या फोन मध्ये व्हिडिओ.
आम्ही व्हिडिओ काढले रे.
हा पोरींचे ना किती फोटो निघतात बघा, नुसते फोटो
अरे पण मी काय बोलतोय, किती टाइम झाला?
फोटो काढायला.
हा
आणि त्यांना फोटो लय काढायला लागतात ना पोरींना. एक तर झोपले, एकीला चिडवलं नाही.
हा काय काय का तू चिडवला का चिडवला रे?
अरे तिथं मेकअप बरोबर झाला नाही वाटतं, तिचं मेकअप बरोबर झाला नाही तर हे चिडवायला लागले. ती आता रडून झोपले तिथे.
कुठे आहे तिथे? जा तिचा व्हिडिओ.
बघू काय करते. लगेच झोपले. ए ईशा चल बाहेर,
मंदादा झाले का?
ईशा चल बाहेर. काय रे विघ्नेश, ती पण रडतीये,
मी काय करू?
तू काय करू? चला तुझी बहीण आहे ती,
हा राग आला का मला? राग आला
अरे मला का राग येईल?
राग आला तुला?
काय राग आला?
मला कसलं राग येईल?
जा जा जा.
अरे
कोण बोलला?
माझी ड्रेसिंग बघा जरा, माझी ड्रेसिंग आहे का नाही सांगा.
फुल आहे तिथं.
ठीक ठीकठाक आहे की नाही बघा
तू तो आपण बघितलेलं माहिती का गाडी?
मित्रांनो. आता गॉगल घातलेला आहे, फुल रावडी बनायचं आपल्याला. फोटो काढतोय, थांब रे.
गोले रे आओ के उधर
हा आओ क्या उधर, य य
गॉगल.
साला आ
हो हिरो.
चल ये, मी पण खाली येतो.
मित्रांनो बघू शकता आमचा घामटा निघालेला आहे.
थांब ना, थांब, फोटो काढताय.
ह्या कडकत्या उन्हामध्ये,
एक फोटो काढू, एक फोटो काढतोय. चांगला दिसतोय का बघ तसा?
ह्या कडकत्या उन्हामध्ये मला फोटो काढायला लावतायत.
हा दिसतो चांगला.
चांगला दिसतोय. शोभतोय का?
हा हा बादशाह
अरे एक नंबर दिसतोय. फुल कुठे गेला तो बघ.
फुल लावू.
लाव लाव तो हँडसम डोंगर बघ.
फुल नको लावूस, राहून दे भाई. आला हिरो आपला, हिरो
अरे जरा पुढे बघ ना, अजून जरा पुढे बघ.
हिरो.
मनमुंडी खाली घे हात जरा.
काय नाही, झोप आले.
झोप आली, झोप ना. जाऊन जेवले पण नाही अजून कोण, तेव्हा तिकडे बघतात आपल्याला. ते म्हणतील कधी जेवाय घेणार आहे.
जेवली कशा करणार आहे? बनवून ठेवलं तर कोण, ज्यांना भूक पण नाही लागत त्या लोकांना काय करायचं?
हा <laughs> आता फुल डोंगर भारी दिसते गॉगलमधनं, जरा वाकडा दिसते मला असं वाटते. चष्मा गॉगल वाकडा लागलाय मला ना. कसं वाटतंय कारण की हे लोक ना जेवायला लय लेट करतात आणि ते वाट बघतात कधी हे जेवण जेवतील. आणि इथं पण चूल पेटवलेली आहे. चूल पेटवली म्हणजे सॉरी चूल ठेवलेली आहे. इथं कोण पण काय बनवू शकतो. मित्रांनो हा गॉगल एकदम वाकडेशे वाकडेश वाकड्यासारखं आहे, वाकडे असं बोलायला लागलेला गॉगलला. यांचं फोटो शूटिंग मा मित्रांनो काय करायचं. चला जेवायचंय. मित्रांनो बघा जेवण आलंय, पुलाव आहे पुलाव, गुलाबजामुन, कोशिंबीर. हा चिकनचा आहे ना, हा चिकनचा. अरे आता तरी चला ना, चल बाई, हे बाई चल ना.
मला आता झोप आले भाई तगडीवाली.
नाही खाऊन झोप चार वाजेपर्यंत, चेक पॉईंट पर्यंत. ना आवाज वाढव. तू काय करते?
जाने दे जाने दे, गाड़ी भगाने दे, गला से सूख रहा, पैग लगाने दे, जाने दे जाने दे, गाड़ी भगाने दे, गला से सूख रहा है,
तर मित्रांनो आता मी थोड्या वेळात निघणार आहे. हे बघा थोड्या वेळात निघणार आहे आता. आणि आता काय झालं सगळं टाइम आमचा चोवीस आवर बावीस आवर झाला पूर्ण.
जिंदगी जुआ, जुए से।
आणि मजा आली मित्रांनो, रात्री तर खूप मजा केली. हे तर रात्री झोपले पण नाही, तरी पण अजून ते जागे आहेत, झोपले पण नाही जास्त. विघ्नेश विघ्नेश झोपला, चिकीबाई झोपला आपला, आणि बाकीचे नाही, वैदू पण झोपला, बाकी मंदार जागा तर जागाच आहे. तर मित्रांनो आता मी निघालो रिसॉर्टवरनं. चिकबाई बसले सर्व बघा. फ्रंट कॅमेऱ्याने आज मी पहिल्यांदा vlog स्टार्ट केलेला आहे. हे बघा वेदू बाय, यश बाय, चिकी बाय. अरे कार्तिक दिसत नाही. हा आणि इथं पाठी मंदार आहे. मंदार हात दाखव. हा चला आता सा चाललो आम्ही. आणि आता पुढे काहीतरी बघू, प्लॅन करू असंच काय ना काही रिसॉर्ट वगैरे, नाहीतर ट्रेकिंग वगैरे असं बघू काहीतरी. चला आपण एन्जॉय केलंय फुल. आणि आता व्हिडिओ एंड करतो मित्रांनो. टाटा बाय बाय. हे बाय करा, हे बाय,
टा
हे बाय.
टा बाय बाय.
मंदार हा दिसत नाहीस.
बाय.
हा टाटा. चला. <laughs>
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that.